झाला त्यातून जो विकास आराखडा निधी मंजूर केला त्याबद्दल सरकारचा आम्ही अभिनंदनच करतो विकास विरोध आमचा नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हा विकास होताना तिथले स्थानिक पुजारी स्थानिक नागरिक स्थानिक व्यापारी आणि भक्ताच्या चे भावनेचा विचार करून हा विकास व्हावा आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कुणीच ऐकत नसेल तर ती काही लोक समजा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे असतील तर मग त्यांची बाजू मांडणं हे चुकीचं आहे का आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साहेबराव बाबा हंगरगेकर हे दहा वर्ष आमदार होते ते स्वतः पुजारी होते मानेकराव दादा खपले हे पंधरा वर्ष आमदार होते स्वतः पुजारी होते जो विकास झाला त्या बाबतीत तुळजाभवानी ट्रस्टचा म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो भाविकांनी ठाकलेला त्या दानपिटीचा पैसा असेल किंवा त्याचे उत्पन्न आहे त्यातून जो पैसा झाला होता म्हणजे जे पैसा गोळा झाला होता त्याला कुठेही आजपर्यंत लावला लागेल नाही तो पैसा तसाच तुळजापूर साठी मंदिरासाठी ठेवला होता आजपर्यंत विकास विलासराव देशमुख साहेबांनी प्राधिकरणाच्या माननीय चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले यात्रा चालू केलं पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठेही हात लावला पहिल्यांदाच कुठेतरी मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी मंदिराच्या पैशातून विकास म्हणजे विकासाची कामं केली जात आहेत आणि यात बदनामीच महाविकास आघाडी बदनामी काय केली आता शिखराच्या बाबतीत अ किंवा शिखर उतरवायचं किंवा त्याचं कळसाच्या बाबतीत जे काय आहे ती महाविकासा कोणच कधी बोललं नव्हतं आमच्यापैकी तरी तुम्ही बोललं नव्हतं तर मग ह्या बाबतीत कोण बोललं होतं एखादा सर आपल्याला सांगतेच संतोष संतोष त्यांनी एक पर्यटक लावली आता उद्या आशीष शेलार साहेबांना एक पत्र दिली पत्र आहे तुम्हाला प्रेष नोट दिली होती तुळजापूरच्या तुळच्या बदनामीचं षडयंत्र तातडीने घेण्याची संस्कृत मंत्री नांदे श्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी त्याच्यात त्यांनी सगळं लिहिलंय की ते कशामुळे षडयंत्र होईल काय बदनामी होईल ते जितेंद्र आवडता आले त्यांनी काय बोलले म्हणून बदनामी होईल षडयंत्र होईल असं म्हणले आता त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील

तीन दगा घेतलं कारण त्यांनी येऊन विधान भवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं की जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलंय संपूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे तोंडचे वाक्य आहे तर ही कोण बोललय आता ही ती स्वतःच बोलली असते आणि ही स्वतः बोलणारे ती स्वतःच आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होतय म्हणून मा, बैठकीची मागणार आहे कोण मागणी करणार आहे कोण ती स्वतः नेमकं काय प्रकार आहे कुठली पद्धत कुठली आहे सांगा तरी काय पद्धतीने आर्कियोलॉजिकल सर्वे आहे आणि सर्वे ऑफ रिपोर्ट आल्यानंतर त्याला पण लावू शकत नाही आमचा विषय तो नाहीच आहे राणा पाटील जी म्हणले ही षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की ही महायुतीचं षडयंत्र आहे पुन्हा म्हणले महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की ही ती स्वतःच बोललेली मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल आणि ती बैठकीची किंमत सुद्धा बघा तारखेला पहिलं पत्र निघालं त्याच्यात फक्त राणा पटलाच नाव बाकीचे सचिव की दुसरं पत्र त्याची बातमी झाली काय तुमच्यातल्या हेने वृत्त चालनाने बात बातमी केली बातमी केल्याच्या नंतर पालकमंत्र्याचं आणि माझं नाव आलं त्याच्या आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत अजून लगेच संध्याकाळी परत आमची नाव घ्यायचे मी समजा खासदार असन किंवा प्रताप सर नाईक पालकमंत्री असतील ही संविधानिक पदावर बसलेलो आहे आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झाला पाहिजे आम्ही जे बसलोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज ही पद पोशावत आहेत कुणाच्या मेहरबानीवर आहे का ही संविधानिक पद आहे लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे त्याच्यात जर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीनदा नाव एकदा टाकायचं एकदा टाकायचं नाही परत टाकायचं ही कुठली पद्धत आहे आणि ठीक आहे ही बैठकच त्यासाठी म्हणलं ती जाऊ दे आता आमची सन्मान्य विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि लोक बोलवून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला कुठल्याही विकासा राखण्याला विरोध नाही पण इथल्या लोकांचं ज्याचं जडत आहे त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं ही जी भावना इथल्या लोकांची इथल्या पुजाऱ्याची तिथल्या लोकांची व्यापाऱ्यांची भक्तांची या सगळ्याच म्हणणं तुम्ही या जनसुनावणी घ्या त्या जेल तर आम्हाला बोलवायचं पण हिथ येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐका आणि मग तुम्हाला जो वाटतोय तो निर्णय घ्या आमचं त्याच्याबद्दल कुठलंही मत नाही किंवा वेगळं मत नाही लोकांचा विषय नाही काय मग शिक्षण कस काय झालं झालंय सांगा माझ ह्याच्यात एवढं म्हणणं आहे की मी पुन्हा आशिष शेलारजींना पण फोन करून बोललो ही काय पद्धत आहे अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगता परत नाव काढता ठेवता समजा त्यांना तर बोलते ह्याची कल्पना आहे का नाही का खालीच कोण त्यांचं ऑफिस चालवले मला माहित नाही पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही ना आता माझं तिच्या जाऊन म्हणणं आहे की जी काही समजा मीटिंग घ्यायची किंवा काय करायचं तुळजापूर तुद शहरात यावं तिथल्या जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची कर विनंती आहे आणि सगळ्यात महत्वाचं आई तुळजाभवाणीच जे तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्याही एका दुसऱ्याची किंवा एखाद्या नुकत्याची संपत्ती नाही ती पूर्ण महाराष्ट्राचं साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ आहे आपल्या आग्राचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्याही पोटात दुखायचं काही एक कारण नाही फक्त विकास होत असताना तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना मी जे आता नावं घेतली समजा तिथले पुजारी असतील तिथले व्यापारी असतील त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील त्यांचा विश्व ह्यांना विश्वास आहे तुम्ही आमचं म्हणणं आहे आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की षडेंद्र षडयंद्रि चालू आहे मला काय म्हणायचं तुम्ही एकदा म्हणतो महायुतीनं पाय घातला पुन्हा म्हणता महायुती आघाडीनं घातला पुन्हा तुम्ही स्टेटमेंट करता कळ कर कर सुतरवायचं पुन्हाही तुम्हीच पत्र देता की असं स्टेटमेंट केल्यामुळं षडयंत्र होते नेमकं खरं कोणच नेमकं तुम तुमची बुद्धी तरी तपासायला पाठवावी मी तू तरी म्हणजे नेमकं मी तू काय चाललंय ती कळत तरी झाला इतकाच विषय होता शहलाल साहेब म्हणले की तुम्ही या बैठका असं करा पण माझं काय म्हणणं आहे त्यांनी या मेहरबानी झालेलं नाही मी खासदारजी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढू तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मतानं मला मिळवून दिले बर निवडणूक काळापूर राजकारण असते पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर कुणाही राजकारणाचा विषय येतो कुठं अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं एका पालकमंत्र्याचं नाव एकदा टाकायचं परत याला काढायचं परत टाकायचं परत काढायचं काय प्रकार आहे शेलार साहेबांना माहिती अरे की खरं तुम्ही माझे मी शेलार साहेबाला एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला ती पाठ टाकू निमंत्रण पत्रिके मी त्यांना विचार जबाबिस्त काढलेलं मी कशाला मी काय वापरले मी त्यांना एवढं सांगितलं बाबा पद आहे तर त्या मला काय म्हणायचं बैठक लावली कशासाठी हा षडयंत्र अरे मग ते षडयंत्र करतय कोण अगा मी शेलार साहेबांनी पाठिवली ही व्हिडिओ पाठवलाय

मंदिराच्या कळस उतरवणार आहेत हे भवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे षडयंत्र नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा एवढी विनंती त्यांना मी आपण लोकशाही मार्ग बघितल्यावर ही रिप्लाय तुम्हाला कुठच रिप्लाय आता तुम्ही ही त्यांच्या सरकारमध्ये काय आहे आम्ही कसं बोलायचं आम्हाला आम्हाला जी जी आम्हाला दिसते आम्ही बोल पालक मंत्र्यांच्या बैठकीत सर काय 225 सुनवणीस घेतली नाही बोल सांगितलं या संदर्भात त्या बैठकीला मी उपस्थित होतो त्याच्या बाबतीत स्वतः पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं किंवा ह्याचा अध्यक्ष कोण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं की सर आपण पालकमंत्री महोदय आपण आदर दोन मतांना म्हणूनच म्हणूनच मी विनंती त्यांना अशी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकांना समजा ही करायच्या ही जी काय पैसे खर्च करणार आहेत किंवा देवस्थानच्यासाठी जे काय पैसे दिलेत ही टॅक्स पेअर जे आहे सर्वसामान्य माणूस बिस्किटचा पुडा काड्याचं डबड जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा जी लागतो जीएसटीचा त्या टॅक्सच्या पैशांना आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना की आपल्याच सा बापजादीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा थाटामाटात जर कोण वावरत असेल तर मला वाटतं त्याही वृत्तीला आळ घालणं कुठंतरी गरजेचं आहे आणि तो खर्च होणारा पैसा हा लोकांच्या सहमतीनं लोकांच्या विकासासाठी लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे ते चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावता ते अभावित राहावं त्या पद्धतीचं काम व्हावं इतकंच अपेक्षित आहे ने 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 आता जी प्राधिकरणाचं इतर आहे मान्य आमदार साहेबांनी तुम्हाला आता सांगितलं की तिथं स्वतः पुजारी होती आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी मोठी नसायची पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नव्या पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी किंवा उल्हासरावजी देशमुख साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते दे त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुदान चालू केलं प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली त्याच्या माध्यमातून काही विकास कामं तुळजापूरची हाती घेतली होती पण तिथल्या जुन्या कुठल्याच त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा आमदार साहेबांनी नाम उल्लेख केला खपले साहेब त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही आणि अशा पद्धतीने भक्ताने अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुनं आता आपण काहीतरी आपली बोर्ड बाजी प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो अशा आयुर्भावात तुम्ही इतकीच विनंती

शिदुरी घेऊन लागल मग तिथून कुठं ती पुरीचा बाबा विचार करणार बाबा ही स्थळ चांगलं आहे का पुरीसाठी लग्न झालंयचं का नाही तिथून पूर्वी पुरगी विचार करणार पुरीच मन पटलं पोराला पुरवी पसंत पडली तर तिथून लग्न होणार लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ती होणार पुन्हा मग त्याचं बारस म्हणजे अशी इच्छित प्रोसेस असते त्या पुरीच्या बारात त्या पुरच्या दारात शिदूर टी कुस्तोरकर म्हणायचं बारशीला हि नाव ठेवू मग लगेच सत्कार ओरग झालं म्हणून बारशाला नाव ठेवलं म्हणून सत्कार ही पद्धत योग्य नाही ही रोड जे आहे ना ही रोड फक्त करू आता आमचं आम्ही सांगतो तुम्हाला आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आमचं चालू झाल्यावर दिसतच की लोकांना का आम्ही पिपिठ्या दाखवले तुम्हाला एकवीस वर्ष बावीस वर्ष आहे नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध करणार आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणतो आपण खासदारात आपल्याला काय वाटतं बांधकाम व्हायला पाहिजे का पाहिजे माझी त्याच्या प्रामाणिक आणि प्रांजळ भूमिका हीच आहे की त्या मंदिरानं अनेक दशक अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तू बद्दल तिथल्या प्रत्येक दगडाबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे ती कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता ते, ते, का ते, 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 ते जे काय करायचंय ते काम आपण करणं अपेक्षित आहे आता सन्माननीय पत्रकार महोदय त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो ते डिपार्टमेंट त्याच्याबद्दल अभ्यास करायला लागले तो अभ्यास त्यांचा झाल्याच्या नंतर काही धोकादायक असेल कुणाच्या जीवावर येण्यासारखा असेल तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किलॉजी डिपार्टमेंट दिला आणि त्याच्या अनुषंगानं जी काही पुढची पावलं उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या धार्मिक भावनेला पुढे धक्का लागणार नाही त्याचा विचार करून सरकार निर्णय झाली भूमिका झाला लोकांना लोकांना स्थानिक म्हणायला झाले टेंडर सुरू आता सगळ्यात महत्वाचं तुम्ही मी एका उदाहरण तुम्हाला सांगितलं की एक साधी बैठक आहे त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नाव द्वंदा येत असते द्वंदा येत म्हणजे एकदा येत असते नेमकं चाललंय काय जर सरकार नावाची यंत्रणा जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरची वडील प्रॉपर्टी आहे आपल्याला वाटलं ते आपण करणार आपल्याला वाटेल तसं आपण वागणार तर ती दुर्दैव आहे त्याच्यामुळं मी एवढं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या बाबतीत तुझी वागू नये पूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार ती वाचतो आहे त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्त होणं कार्य करणं अपेक्षित आणि त्यांनी फक्त लिखी द्या लिखी द्या म्हणतेच कुणाचं काय ऐकत नाही स्थानिक लोकांत सुद्धा त्यांना मनन जे करायचं तेच काम तिथं करतात त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला अहो गेले पहिले तीनशे पंचवीस कोटीचा शिशोब दिला नाही हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का आज त्या तीनशे पंचवीस कोटीमध्ये भरपूर रक्कम राहिली आमचा पाहुणारा गणपती ते आपला सुतात हा रोड यांना पंधरा वर्षात करण्यात आला नाही विशेष म्हणजे सत्तर सहा वर्ष आमदार आहे तिथं आणि त्याचा तो एवढा महत्वाचा रस्ता आहे काल तरी एवढी गावात गर्दी झाली होती त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणाचा पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले तरी विचारलं सुद्धा नाही आणि त्याचा एक रुपया अजून आला ना त्याच्यावरच त्यांचा सत्कार समारंभ झाला अहो एकोणीसशे नव्वद ला हे माळधार बांधले दोन्ही व्यवस्थित अर्ध्याच्या वरचे जे आहे पस्तीस वर्ष झाले हा का खाजगी पैसा आहे का तुम्ही उठले की लगेच हे माळधार पाडायचे नवीन एक तीन महाजार बांधायचे म्हणजे ह्याला कोण विचारणार आहे का नाही काही गरज नाही महाजार पाडायची तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो त्यांच्या सोबत मी एक म्हणजे जस लोकशाहीचे चार स्तंभ आहेत समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील इम्प्लिमेंट करणार तुमच्या अधिकारी तुमचा पत्रकार आहेत आपलं न्यायपालिका असेल प्रत्येकाला स्तंभ म्हणतो तुमचा एक व्हिडिओ बघितला त्याच्यात ते म्हणले की कार्यक्रम कसा झाला छान झाला काय

त्या विश्वस्त मंडळात वर आमच्या काही कुणीच नाही विश्वस्त मंडळात निर्णय आहे कमी हा निर्णय हा प्रश्न विश्वस्त मंडळातल्या सदस्यांना कधी विचारलाय का त्यांना विचारणं गरजेचं आहे ना हे हा निर्णय काय महाराष्ट्र जिल्ह्यात एवढं सगळ्यात क्लस्टर आहे पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भारतातले किंवा महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्या धाराशिवचा खेळा असतो कुठल्याही तीर्थस्थळावर जाऊ महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थ क्षेत्रावर गेलं सगळं तसं नाही प्रश्न कळाला नाही त्यांचा प्रश्न काय पेड्याच्या सांगायचं मग टेंडर नाही नाही आम्ही असं म्हणणं नाही तुमचं तुम्हाला मूळ प्रश्न कळाला नाही पत्रकार जरी असते तरी त्यांचं म्हणणं आहे की आपल्या जिल्हा जिल्ह्याच्या मोठा खाव्याचं उत्पादन होत असताना तिथं पेढा आपल्याकडं आपल्याकडला प्रसिद्ध असताना

आपल्या भूमपरांडा वाशी परिसरातली जी खाऊ उत्पादक लोक आहेत तीच गुवाहाटीला गुवाहाटीला सुद्धा गुवाहाटीला मी महाराष्ट्र म्हणलं गुवाहाटीला ऐतिहासिक मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात त्याबद्दल काहीच होत नाही कुठल्या अशा तक्रारीत कि लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठला केलेला नाही मला सगळ्या दिला मान्य छत्रपती संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माझे सिन्हा काय नाविकल आर्थोलॉजिकल सिन्हा आणि ते सध्या रायगड प्राधिकरणावर आहेत त्यांनी रिपोर्ट दिलाय कि शिया हे साडे चार फुटाचे मिळते ठीक आहे नऊ इंचा किंवा मध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून जाणार नाही साडे चार फुटाच्या भिंती आहेत आणि एक तडा गेला इकडे एक तडा गेला आणि तरी सांगितले तिथे जागा पण आहे तेवढी उभा करायला तेवढी परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी यांना आठ तास जाय की हे शिखर उतरवायचं हे काढायचं पुन्हा प्रशस्त करायचं पण तुम्ही तिथे हेरिटेज तिथलं जे हे आहे जुन ऐतिहासिक ठेवणार का नाही आज साधा तो पार काढलाय त्यांनी त्याला चार महिने लावले आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्षे मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्यावं कारण ह्याला टाइम पिरियडच नाही हे जे आता डिपार्टमेंट लोक काम करतात पुरातन खाण्याचे रिपोर्ट पुजारी मंडळाने जी जी लिखी तक्रारी केल्या सगळ्या मागच्या मागच्या सहा महिन्यात वर्षामध्ये ज्या काही दिलेले पुजारी मंडळाने त्या लिखीमध्ये तुम्हाला सगळ्याला दिले जाते त्याचे उत्तरही त्यांनी लिखित मध्ये दिलेले आहेत विशेष म्हणजे ते उत्तरही तुम्हाला आहे आणि सुनावणी जी घ्यायला पाहिजे आक्षेप त्या सुनावणी झाला हा मूळ आक्षेप म्हणजे जे संदर्भ पुन्हा माझी माझी तक्रार आहे किंवा माझं काय आक्षेप आहे ते कलेक्टरने किंवा त्या मंडळानं विश्वास मंडळानं सुनावणी घ्यायला पाहिजे

आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी बघायला लावते की थोडं टॉकलेट ठेवून करावं तुमचं जातीस काय खासदार मला असं वाटतय कि त्या ठिकाणी आई तुळजा भवानीच्या मूर्तीची सार्गम्य असणारीच मूर्ती तिथं असणं आवश्यक आहे एवढं सांगत जे मूल रूप आहे जे मूळ रूप आहे ती मूर्ती आपण रोज बघत तशीच तशीच मूर्ती तुमचा अजेंडा राखून आहे मंदिर शिखर पाडण्याचा अंतिम आवल आला काय तिथेन लाईजर घेतली बामारे तेच बोध दिन पाडायचं आम्ही कुठं म्हणलं कधी पाडायचं तुम्ही आम्ही जर समजा मी जर एखादी गोष्ट केली ती तुम्हाला दिसते की येण्यासारखं बोलायला तुझं काम नाही का तू भाजाळला असता बाबा तू नीट आहेस का पण जबाबदारी आहे का नाही विचारायची बाबा तूच बोलतो आणि तूच म्हणतो ही शेड यंत्र आहे नेमकं तुझ्या डोक्यावर काय परिणाम झालाय का तर तू नीट आहेस एवढं विचारायचं काम आहे का नाही दुष्काळ काय सुरू आहे का अवघड पाऊस मागच्या दोन तीन दिवसापासन आपल्या जिल्ह्यात